अल्याड पल्याड हा मूवी जो आहे बॉक्स ऑफिसवरती रिलीज झाला होता आणि प्रेक्षकांनी अक्षरशः उचलून धरले या मूवीला, मी असंच म्हणेल. उचलून धरलं यासाठी कारण की या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन असेल, कमाई असेल, याचे आकडे एवढे येतील कोणालाही विचार नव्हता. एक ॲव्हरेज मूवी सर्वांनी धरला होता व एक ॲव्हरेज बॉक्स ऑफिस कलेक्शन करेल व एक नॉर्मल थिएटरमधून उतरून जाईल असा सर्वांचा विचार होता. परंतु जवळपास चौथा पाचवा आठवडा चालू झालेला आहे आणि सध्याही हा मूवी जो आहे चांगली कमाई करत आहे. अल्याड पल्याडचे आता बॉक्स ऑफिस कलेक्शनचे आकडे तर नाहीत, परंतु सशनी सनशनिक या वेबसाईटवरती जवळपास साडेचार कोटीपर्यंत या मूवीची कमाई झालेली आहे असं दाखवत आहे. हमखास मूवीचे मेकर जे आहेत यांचे आकडे याच्यापेक्षा जास्त आहेत. त्यांनी काय पोस्टर रिली रिलीज केलेलं नाही, परंतु नक्कीच चार पाच कोटीच्या दरम्यान या मूवीची कमाई झालेली आहे. आणखी हा मूवी थिएटर्समध्ये चालू आहे, त्यामुळे नक्कीच वीस तीस लाख असतील, चाळीस पन्नास लाख रुपये हा मूवी कमवेल. मकरंद देशपांडे, संदीप पाठक, गौरव मोरे आणखी बरीच काही सा स्टारकास्ट जे आहे अल्याड पल्याड चित्रपटामध्ये दिसली होती. ऑडियन्सनी या मूवीला जरीही धरलेलं असलं तरीही रिव्ह्युअर्स आहेत जे की इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांनी या चित्रपटाला मिक्स रिव्ह्यूज जे आहेत ते दिले होते आणि वन टाईम वॉच असा मूवी जे आहे ते म्हटलं होतं. माझाही हा मूवी बघायचा राहून गेला. सध्याही माझ्याजवळ चान्स आहे, परंतु मी आणखी हा मूवी बघितला नाही. बघूयात, जसा वेळ भेटेल तसा मी हा मूवी बघून काढेल. परंतु एक चांगली गुड न्यूज या चित्रपटाच्या खरं तर बघायला गेलं तर ऑडियन्ससाठी ही की हा मूवी जो आहे याचा सिक्वेल जे आहे दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यामध्ये आपल्याला पाहावयास भेटणार आहे. कारण की येत्या दोन हजार पंचवीसला या चित्रपटाचा सेकंड पार्ट येणार आहे, अल्याड पल्याड दोन. या चित्रपटाच्या मेकर्सने या चित्रपटाच्या सेकंड पार्टची देखील अनाउन्समेंट केलेली आहे. तर चित्रपटाचे नक्कीच चाहते एक्सायटेड असतील या मूवीसाठी, कारण की हा मूवी जे आहे खूप सारे ऑडियन्सला आवडलेला आहे आणि पसंती देखील पडलेला आहे. तर तुम्ही या मूवीच्या खरं तर पाहायला गेलं तर मूवीच्या सेकंड पार्टसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.